शेतकऱ्यांना केंद्रबिंदू ठेवून गुंतवणूक, पायाभूत सुविधा, महिला सक्षमीकरण यासह महाराष्ट्रात महायुती सरकारच्या वतीनं चौफेर विकास सुरू असल्याचं प्रतिपादन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महायुती सरकारच्या कार्यकाळाला एक वर्ष आज पूर्ण होतंय. त्यानिमित्त मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. पाच वर्षात पंचवीस हजार कोटी गुंतवणुकीचं उद्दिष्ट ठेवलं असून त्या दृष्टीनं पावलं उचलली जात असल्याचं चव्हाण यांनी सांगितलं. गतिमान महाराष्ट्रासाठी प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्र अग्रेसर होणं गरजेचं आहे, त्यासाठी गुंतवणूक येणं गरजेचं आहे असं लक्षात ठेवून दावोसमध्ये सोळा लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त करार करण्यात आले. साडे ऐंशी टक्केपेक्षा अधिक उद्योगधंद्यांना सुरुवात झाली असल्याचंही ते म्हणाले. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बत्तीस हजार कोटींपेक्षा जास्त मदत देण्यात आली. तसंच शेतकरी सन्मान, नमो सन्मान, सौर कृषी पंप योजना सुरू करून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याचं काम सुरू आहे. जलशिवार योजना, मराठवाडा ग्रीड, नदी जोड प्रकल्पांच्या माध्यमातून जलसंवर्धनाची कामं सुरू आहेत. तसंच महिलांना सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, उमेद मोल मॉल उभारण्यात येत आहेत असं चव्हाण यांनी सांगितलं.
महाराष्ट्रामध्ये अतिशय गतिमान पद्धतीने काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामाला गती देण्याचं काम हे केंद्रातलं.